Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय महामार्ग लगतच्या फूटपाथावर निकृष्ट दर्जाच्या पेवर ब्लॉकचा वापर, संबंधितांकडे माजी नगरसेवक इलियास बावानी यांची तक्रार. तक्रारीसोबत निकृष्ट दर्जाचे दोन पेव्हर ब्लॉक केले तहसीलदारांच्या स्वाधीन. माहूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय राज्यमार्ग क्रमांक 161 वरील कामगार पुन्हा एकदा वादाचे सावट आहे. मागील 3 वर्षापासून सुरू असलेल्या या रस्त्याच्या कासवगतीच्या कामामुळे नागरिक त्रस्त झाले असतानाच आता फुटपाथवर निकृष्ट दर्जाचे पेवर ब्लॉक वापरले जात असल्याचा आरोप माजी नगरसेवक इलियास बावानी यांनी केलाय. त्यांनी या प्रकरणाची तक्रार संबंधित अधिकाऱ्यांकडे दाखल करत दोन निकृष्ट दर्जाचे पेवर ब्लॉक तहसीलदारांच्या स्वाधीन करण्यात आले. विशेष मोठा निधी मंजूर, तक्रारीचा ढीग वाढत असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः या कामाची तपासणी करावी, अशी मागणी बावानी यांनी केली आहे. त्यांनी आज दिनांक 9 ऑक्टोबर रोजी संबंधित विभागांना दिलेल्या तक्रारीत गुणनियंत्रण तपासणीद्वारे पेवर ब्लॉकची चाचणी करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी, Maharashtra Kranti News, Sanjay Wadaskar, Mahur.